मात्र ते पुढे असं म्हणतायत की ही जी घटना आहे 2018ची अपडेट केलेली घटना, ही रेकॉर्डवर नाही असं सांगण्यात आलंय.
नार्वेकर असं म्हणतायत की 18ची
इलेक्शन कमिशनकडे सुधारित प्रत आम्ही दिली असं जे तुम्ही सांगताय हे देखील खोटं आहे असा त्यांचा दावा आहे.
नाही, प्रश्न आहे ना, प्रश्न केवळ 2018मध्ये झालेल्या घटनादुरुस्तीचा नाही आहे, प्रश्न 2013मधला आहे.
रेकॉर्डवर.
ते काय म्हणतात की शिवसेनेचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे नाही आहेच, त्या नेतृत्व बदलच झाला नाही आणि SHIVSENA प्रमुख हे पद गोठवलेलं आहे, ते काही आलेलंच नाही रेकॉर्डवर, असं त्यांचं म्हणणं आहे की नाही. त्यामुळे आपल्याला बघावं लागेल की 2013मध्ये घटनादुरुस्ती झाली होती, ती आहे की नाही. ती आहे, त्याच्यामध्ये RAHUL NARVEKAR स्वतः व्हिडिओमध्ये हजर आहेत. मग 2018मध्ये जी काही थोडीफार घटनादुरुस्ती झाली असेल, म्हणजे ती घटनादुरुस्ती अशी होती की काही जणांना नवीन नेते म्हणून घेतलं असेल, उपनेते म्हणून घेतलं असेल, तो बेसिक बदल नव्हता. बेसिक बदल हा बाळासाहेब ठाकरेंचे सगळे अधिकार उद्धव ठाकरे यांना ट्रान्सफर झालेले आहेत, हा 2013मधल्या घटनादुरुस्तीचा होता. त्यामुळे आता RAHUL NARVEKAR जर आज असं म्हणत असतील की 2018मध्ये काही घटनादुरुस्ती झालीच नाही होती, नव्हती, ती नसेल समजा, असं समजू थोड्या वेळासाठी, पण 2013मधली घटनादुरुस्ती आहे की नाही, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना सगळे अधिकार पक्षाने दिले होते की नाही, त्यानुसारच त्यांना त्यावेळेस म्हणजे उद्धव ठाकरेंनी 4 जण जास्तीचे घेतले नेते म्हणून किंवा उपनेते म्हणून, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे होते की नाही, आता तुम्ही पाहिलं ना व्हिडिओमध्ये, ते पाया पडले की नाही तेव्हा उद्धव ठाकरेंच्या, तर तीच 2013ची घटनादुरुस्ती आहे ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वाधिकार शिवसेनेचे दिलेले आहेत. तर ती रेकॉर्डवर का आणली नाही त्यांनी, इलेक्शन आयोग कमिशननी त्यांना ती का दिली नाही, की मुद्दाम दिली नाही, हे सगळे प्रश्न जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये निकालात निघतील.
1990 नंतर कुठलीच प्रत प्राप्त झालेली नाही असं त्यांचं जे म्हणणं आहे. तर इलेक्शन कमिशनने ही जाणीवपूर्वक दिली नाही किंवा खोटी कागदपत्रे सादर केली असा जो आपल्यावर आरोप लावला जातोय, त्याबाबत तुम्ही सर्वोच्च न्यायालयात इलेक्शन कमिशनच्या विरोधात जाणार
दाद मागणार का?
नाही, मागितले नाही ना ऑलरेडी.
का, दाद मागणार?
जेव्हा त्यांनी इलेक्शन कमिशननी जेव्हा निकाल दिला की SHIVSENA हे पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं धनुष्यबाण, हा निकाल त्यांनी जो दिला तेव्हाच ही दाद मागण्यात आली आणि त्याच्यामध्ये सगळे कागदपत्र सबमिट केलेले आहे. आतासुद्धा जे अपील केलेलं आहे राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयावर, त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळे कागदपत्र पुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. त्यामुळे मला असं वाटते की सुप्रीम कोर्ट नक्कीच चांगला निकाल देईल. याचं कारण एक आहे की सर्वोच्च न्यायालयाने आधी हे प्रकरण सगळं हाताळलेलं आहे आणि म्हणून यांनी इथे जे 14 जणांची अपात्रता जाहीर करा असं केलेलं आहे, ही कायदेशीर मूर्खपणा आहे. हा कोणीतरी त्यांना व्यवस्थित सल्ला द्यायला पाहिजे एकनाथ शिंदेंना. त्यांनी जे 14 जणांचं भरत गोगावलेंनी इथे पिटिशन दाखल केलं आहे उच्च न्यायालयामध्ये, तुम्ही एका निर्णयाचा छोटासा भाग घेऊन तिथं दाखल करू शकत नाही उच्च न्यायालयामध्ये, जेव्हा की सर्वोच्च न्यायालयाने आधी प्रकरण डिसाईड केलं आहे आणि संपूर्ण विषय सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज केलेला आहे, तेव्हा आता उच्च न्यायालयामध्ये एक छोटासा मुद्दा त्यातला एक घेऊन तुम्ही चॅलेंज कसं करू शकता? ते हे पिटिशन नक्कीच त्यांचं खारिज.
निवड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.